एप्रिल महिन्यात तापमानाचा कहर होत असताना तेलंगणात माहिती तंत्रज्ञान संकुल उभारण्यासाठी शेकडो एकर जंगल सरकारकडून तोडले जात आहे. वाढते तापमान आणि मानवजात व जीवसृष्टीकडे आपण कसे पाहता?
काय आहे, एक आपण पृथ्वी म्हणून आणि जिओलॉजिकल टाइम फ्रेम म्हणतात, टाइम स्पॅन म्हणजे कालखंड हे सगळे पृथ्वीच्या दृष्टिकोनातून बघायला पाहिजे असतात. आपण ते बघत नसतो. आणि होते असं की जी जीवनशैली औद्योगिकरणापासून दिली गेलेली आहे ना माणसाला प्रगती विकासाच्या नावाने, त्यामुळे सर्वांना असं वाटते की तशी जीवनशैली मिळवणे आपलं उद्दिष्ट आहे आणि सरकारला वाटते की तसं देणं म्हणजे आपलं कर्तव्य आहे. आता गोष्ट अशी आहे की राज्यकारभार करणं म्हणजे जणू काही प्रकल्प करणं, इथपर्यंत हे समीकरण आता रूढ झालंय. एक लक्षात घ्या की पृथ्वी जी बनलेली आहे ना ती जीवन देण्यासाठी आहे, ती काही नोकऱ्या देण्यासाठी नाही. आता तुम्ही बघा की नाणार, बारसू किंवा रिफायनऱ्या किंवा जैतापूर किंवा वाढवण मेगापोर्ट किंवा वेगवेगळे असे प्रकल्प येतात प्रचंड औद्योगिकरणाचे. त्यावेळेला असं म्हटलं जाते की जगणार कशी इकडची माणसं, त्यांना जगण्यासाठी आम्ही प्रकल्प आणतो, म्हणजे जगण्यासाठी आम्ही नोकऱ्या देतो. इथे जगणं म्हणजे काय असतो ते शब्द? आम्ही जगणार कसे असा प्रश्न पडतोच कसा सरकारला आणि लोकांना? काही तुम्ही जगत नव्हते हजारो वर्ष? तुम्ही शेती करत होते, तुम्ही आदिवासी म्हणून होते, काही जगत नव्हते? त्याच्या आधी लाखो वर्ष, सत्तर लाख वर्ष हा कण्यावर उभा राहणारा प्राणी मानव प्राणी आहे, होमोसेपियन, मग काय तो जगत नव्हता? किंवा त्याच्या आधी करोडो वर्ष वानराच्या युग युगात जगत नव्हतात? किंवा आता मुंगीपासून किंवा न दिसणाऱ्या जीवाणूंपासून ते हत्ती आणि व्हेल सारख्या महाकाय माशांबद्दल, प्राण्यांबद्दल पर्यंत ते काही जगत नाहीत काय? त्याच्यातला कोणी नोकरी करतो की कोणी करन्सी वापरतो? हा जो प्रकार आहे की जगायचं कसं, हे जगणं नाहीये, जीवनशैली आहे. जगणं हे वेगळं आहे, जे सर्व प्राणी मात्र जीव मात्र या पृथ्वीवर करतायत, आपण देखील करतोय आणि त्याच्यासाठी कुठलाही प्रकल्प लागत नाही. अतिशय मोठा गैरसमज या औद्योगिकरणामध्ये रूढ झालाय. कुठलाही प्रकल्प हा आपल्याला जगवत नसतो. आपण हवा, पाणी, अन्नामुळे जगतो प्राणी मात्र म्हणून, आणि त्याच्यासाठी या पृथ्वीवर कुणालाही पैसे लागत नाहीत. प्रकल्प हा नोकरी देण्यासाठी असेल तर नोकरी पैसा मिळवण्यासाठी आहे ही कल्पना आहे, मग मग त्याच्याशी या हवा, पाणी, अन्न देण्याचा काही संबंध नाहीये. उलट जेवढ्या नोकऱ्या वाढल्या जेवढा पैशाचा खेळ वाढला तेवढ्या तेवढं माणसाचं आणि प्राणीमात्रांचं जगणं संपुष्टात येत गेलं. आता आपण कशाच्या पार्श्वभूमीवर हे बघायला पाहिजे? आत्ताच्या क्षणाला आपण हे सर्व काही तापमान वाढ आणि तिने निर्माण केलेला हवामान बदल याच्या पार्श्वभूमीवर बघायला पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवर काय दिसेल सत्य, की काय म्हणतोय पॅरिस ॲग्रीमेंट, कशाच्या तुलनेत तापमानातली वाढ रोखायची आहे? सतराशे छप्पन्न साल, ज्या वेळेला पहिलं स्वयंचलित यंत्र या पृथ्वीवर अवतरलं, जेम्स वॅटचं वाफेचं इंजिन, त्याच्या तुलनेत का असं म्हणतो पॅरिस ॲग्रीमेंट? कारण त्यावेळेपासून ही समस्या सुरू झाली. स्वयंचलित यंत्राला ऊर्जा लागत होती आणि ती घेण्यासाठी त्यावेळेला लाकूड पाहिजे होतं, त्यासाठी जंगलं युरोपातली तोडली गेली, कारण तिथून सुरुवात झाली स्वयंचलित यंत्राची. ती तोडली गेली आणि मग हळूहळू पृथ्वीच्या सर्व भागांमधली जंगलं तोडली जात राहिली. आत्ता जे तोडलं जाते हे तेलंगणामधलं चारशे एकर म्हणतात, ते किती शेकडा एकर तोडतील ह्याचा काही नेम नाही. हे जे आहे ना तोडणं, हे तेच सतराशे छप्पन्न पासून सुरू झालेली पृथ्वीच्या आणि जीवनाच्या विरोधात जाणारी प्रक्रिया आहे. एक चारशे एकर म्हणता, पण उत्तरेला महाराष्ट्राच्या उत्तर टोकाला वाढवण बंदर हा महाकाय बंदर प्रकल्प आहे. मी सर्व सविस्तर सांगत नाही तो काय विनाश घडवेल, पण ह्याच्या तुलनेत पाच हजार एकर, सुमारे पाच हजार एकर समुद्र फक्त भरला जाणार आहे. त्यात सगळं हरितद्रव्य आहे. आता जंगलाकडे आपण बघतो कारण दृश्य स्वरूपात आपल्याला झाडं दिसतात. हरितद्रव्य समुद्रातलं हा सर्वात मोठा घटक आहे जो कार्बन डायऑक्साईडला, जो तापमान वाढवतो, त्या वायूला शोषून घेतो. आणि ते हरितद्रव्य असलेलं समुद्र काही शेकडा एकर किंवा कदाचित हजार दीड हजार एकरचं खडकावरचं मँग्रोव्ह, अतिशय दुर्मिळ प्रकार, हा सुद्धा वाढवण मेगापोर्टमध्ये जाणार आहे. आता पूर्वेची डोंगर रांगा आणि तिकडचं आदिवासींची जी निवासस्थान आहेत, ती गावं आहेत, ती जंगलं जाणार आहेत. विचार करा की आपण हे काय करतो. अंदमान निकोबारची अस्पर्श जंगलं आपण नष्ट करतोय, हिमालयातली अरुणाचल प्रदेश जंगलं नष्ट करतोय आपण, सह्याद्रीची पश्चिम घाटातली जंगलं नष्ट करतोय, डोंगर तोडून टाकतोय. अरे हे काय झालंय? एखाद्या वेड्यासारखी अवस्था आहे या बुद्धिवान म्हणवणाऱ्या मानव प्राण्याची. आणि सरकार ही जे त्यांना अधिकार नाही, जे माणसाला, आधुनिक माणसाला अधिकार नाही की पृथ्वीची तोडमोड करणं, छिन्न विच्छिन्न करणं, तिचे घटक कायमस्वरूपी अपरिवर्तनीय पद्धतीने त्यांचा नाश करणं, ह्याला कोणी परवानगी दिली?
ही पृथ्वीच्या व्यवस्थेत ढवळाढवळ माणूस, ढवळाढवळ शब्द फार अपुरा आहे. हा विध्वंस माणूस आधुनिक म्हणवणारा कसा करू शकतो? त्यांनी फक्त जे काय करायचं सरकारांनी सुद्धा ते फक्त माणसाच्या व्यवस्थेच्या परिघात पृथ्वीला हात न लावता करायला पाहिजे होतं. पण स्वयंचलित यंत्र आल्यानंतर ते शक्यच नाही. मग शक्यच नाही ती गोष्ट योग्य आहे का? ती अयोग्य आहे. फक्त दृष्टिकोन हा आधुनिक माणसाचा नसला पाहिजे, दृष्टिकोन हा जीवनाकडचा असला पाहिजे, पृथ्वीचा असला पाहिजे, कारण तिच्यामुळे आपण अस्तित्वात आहोत. मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही ऐकताय, पाहताय, तेव्हा आपलं हाडामासाचं शरीर ते काम करते. आणि एका सर्वसाधारण माणसामध्ये जवळजवळ चाळीस लाख कोटी पेशी आहेत, ज्या मात्र दिसत नाहीत डोळ्याला, इतक्या सूक्ष्म आहेत. ती वाटचाल केव्हा सुरू झाली? या एकमेव ग्रहावर चारशे अकरा कोटी वर्षांपूर्वी पहिल्यांदा एकपेशीय जीव म्हणजे निर्माण झाले. विचार करा की इतकं अद्भुत आहे, इतकं एकमेवाद्वितीय आहे सूर्यमालेत, इतकंच नाही तर कदाचित विश्वात, की जीवन अवतरलं. आणि ती वाटचाल टप्प्याटप्प्याने मी सगळं सांगत राहत नाही की आपल्याला आता ही आपली शरीर एवढ्या लाखो कोटी पेशींचं आणि सर्व प्राणी मात्र वनस्पती, सर्व मासळी, हे सर्व त्याचेच आविष्कार आहेत. आता विचार करा की ह्यांचं म्हणणं काय असेल मग? जर का एकोणीस सालचा अहवालच म्हणतो जागतिक वन्यजीवन निधीचा की साठ ते नव्वद टक्के सजीव हे गेल्या शंभर वर्षात, सव्वाशे वर्षात मानवाच्या विकासाच्या, अँथ्रोपोजेनिक प्रेशर म्हणतात, विकासाच्या दबावाखाली नष्ट झाले. आता आपण विचार करू की आपण काय करतोय. त्र्याण्णव टक्के परिसंस्थांना, इकोसिस्टीमना न भरून येणाऱ्या पद्धतीचा धक्का लागलाय त्यांनी जाहीर केलं अहवालाने. म्हणजेच काय की आपण एखादा दारुडा मनुष्य यकृताच्या लिव्हरच्या शेवटच्या तुकड्यावर, शेवटच्या चालू कार्यक्षम भागावर पाच ते साठ टक्के जसा जिवंत असतो आणि तो त्या बेहोशीत असतो की मी आतापर्यंत खूप मद्य पित राहिलो, मला काही नाही होणार, ती स्थिती आज माणसाची आहे आधुनिक म्हणवणाऱ्या. त्याला गंमत म्हणजे त्याला दारू पण पाहिजे, मद्य पण पाहिजे आणि यकृत पण पाहिजे, लिव्हर पण पाहिजे. शक्य नाही. तुम्हाला एकच निवडावं लागेल. तुम्हाला सजीव सृष्टी निवडावी लागेल ज्याचा तुम्ही भाग आहात. तुम्हाला निर्जीव यंत्र सोडावी लागतील जी तुमच्या विरुद्ध काम करतायत. आणि निर्जीव यंत्रणा प्रगती मानल्यामुळे, विकास मानल्यामुळे माणूस स्वतःच्या विरुद्ध उठलेला आहे, उभा राहिलेला आहे. तो स्वतःच्या अस्तित्व संपून घेतोय आणि त्याला वाटते की मी सर्वात बुद्धिवान प्राणी आहे. हे अतिशय हास्यास्पद आहे आणि नुसतं हास्यास्पद नाही, ते कमालीचं धोकादायक, चिंताजनक आहे.
कारण पुन्हा तापमान वाढ. तापमानवाढीची गती चौदा पंधरा सालापासून अशी आहे की दरवर्षी साधारण एका अंश सेल्सिअसचा एक पंचमांश भाग म्हणजे पॉईंट टू डिग्री सेल्सिअस इतकी पृथ्वी नावाच्या एका ग्रहावरची सरासरी तापमानातली वाढ आहे. ह्याच्यातून सर्वसाधारण माणसाला काही लक्षात येत नाही. हे फार भयंकर आहे. पाच वर्षात एक डिग्री सेल्सिअस वाढ हे जवळजवळ पृथ्वीच्या इतिहासात घडलेलं नसणार. एवढी वाढ म्हणजे उच्चतम तापमानामधली दहा ते पंधरा अंश सेल्सिअसची वाढ. ह्याचा अर्थ साधा असा आहे की बावीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस उच्चतम तापमान असलेली मुंबई नावाची बेटांची रचना गॅझेटियर प्रमाणे ब्रिटिशांच्या एकशे जवळजवळ साठ वर्षा एकशे साठ वर्षापूर्वीचं, तिच्यामध्ये आता जवळजवळ सेहेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत उच्चतम तापमान जात आहे. तसं ते राजस्थानात फलोदीला बावन्न डिग्री सेल्सिअस, तसं दिल्लीला ते पन्नास अंश सेल्सिअस ओलांडते आहे, चंद्रपूरला ते पंचावन्न अंश सेल्सिअस पर्यंत जाते. हे पृथ्वीवर अनेक ठिकाणी साठ, पासष्ट, सत्तर अंश सेल्सिअस पर्यंत जाते, जे कधीही कल्पनेतही शक्य वाटलं नव्हतं. आपण कुठे जातो, आपण अंत करून घेतोय. हे फार लवकर लक्षात यावं. जर का नोकऱ्या पाहिजेत असं म्हटलं तर समजा की आपण आपला अंत मागून घेतोय, कारण नोकऱ्यांबरोबरच तापमानाची वाढ होते. औद्योगिक नोक स्वरूपाच्या मध्ये सेवा क्षेत्रातल्या असू दे, I T क्षेत्रातल्या असू दे की मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पादनाच्या क्षेत्रातल्या कारखान्यातल्या असू दे, सगळीकडे तापमानाची वाढ नोकऱ्यांबरोबर होते. सर्व सविस्तर सांगायला गेलं तर एक व्हिडिओ हा मोठा होईल, मला नाही सांगायचा एवढा वेळ माणसं देत नाहीत. फक्त एक सांगतो की आपण जर वीज वापरली तर एक युनिट वीज जेव्हा आपण वापरतो तेव्हा point sixty six K G, शंभरातले सहासष्ट भाग एका किलोतले एवढा कोळसा जाळला जातो आणि जवळजवळ एक किलोपेक्षा जास्त फक्त कार्बन डायऑक्साईड हा वायू, जो सर्वात प्रमुख वायू आहे तापमान वाढवण्यात, तो सोडला जातो. आता तुम्ही लक्षात घ्या की आपण काय करतोय. मग आपण नुसतं भारतात जवळजवळ बावीस ते पंचवीस लाख टन कोळसा एका दिवशी रोज जाळतोय फक्त विजेसाठी. आता ह्याच परिमाणामध्ये मोटार, इतर वाहनं नाश घडवत आहेत, सिमेंट घडवते, जेवढं सिमेंट कॉन्क्रीट तयार होते त्या कॉन्क्रीटच्या वजना एवढा कार्बन डायऑक्साईड वातावरणात सोडला जातो. या सर्व प्रक्रियांमध्ये पाणी मोठ्या प्रमाणावर वापरलं जाते. हे सगळं धक्कादायक आहे. पृथ्वीने आतापर्यंत तुम्हाला अडीचशे वर्ष कसं सांभाळून घेतलं हाच प्रश्न आहे. तुम्हीच पृथ्वीची बाळ आहेत, अपत्य आहात आणि तुम्ही नष्ट करताय तिच्या क्षमतेला, तुमच्याच मातेच्या. हे फार फार भयंकर आहे. आणि विज्ञान म्हटलं तर माणसांना समजावलंच गेलं नाही. केवळ तंत्रज्ञानाला विज्ञान मानलं गेलं, ही चूक आहे. विज्ञान सत्याचा शोध आहे, जो पंधराशे चोपन्नला कोपर्निकसच्या ग्रंथातून आला पहिल्या, ज्यांनी सांगितलं साधी वाटणारी आज गोष्ट की सूर्याभोवती पृथ्वी फिरते. तोपर्यंत समज असा होता की पृथ्वीभोवती सूर्य फिरतो. नीट साधं लक्षात घ्या. आज त्याला अंधश्रद्धा म्हणतात, अज्ञान म्हणतात. मग सतराशे छप्पन्न म्हणजे दोनशे वर्षानंतर स्वयंचलित यंत्र आलं. स्वयंचलित यंत्र म्हण येणं म्हणजे पृथ्वीची बैठक मोडणं. एक परकीय तत्व पृथ्वीवर काम करायला लागलं जे पृथ्वीचे नियम बिलकुल मानत नाही. त्याला बुद्धीची झेप म्हणणं ही चूक आहे. आता प्रश्न असा की या काळापासून असं एक अर्थव्यवस्था जन्माला आली बाजाराची, जी डी पीच्या वाढीला प्रगतीचा निदर्शक मानणारी, पूर्ण चुकीची. गंमत अशी आहे की ह्याला चुकून औद्योगिकरणाला प्रगती मानलं जाते. ही या तोडीची अंधश्रद्धा आहे. आणि की जी कोपर्निकसचा ग्रंथ येण्यापर्यंत होती की पृथ्वीभोवती सूर्य फिरतो. आणि खरं म्हणजे त्यापेक्षा भयंकर आहे, कारण त्या अंधश्रद्धेमध्ये सुद्धा जीवसृष्टी मानवजात अस्तित्वात राहू शकत होती, पण या अंधश्रद्धेत राहू शकत नाही. पाच वर्षात एक डिग्री सेल्सिअस या गतीने फक्त पंचवीस वर्षाच्या आसपास पृथ्वीवर मानवजात आणि जीवसृष्टी नसेल. तुम्ही म्हणाला काय माणूस म्हणतो, मी तुम्हाला पूर्ण सत्य सांगतोय, कसली भेसळ न करता. आणि ते मी सांगतोय म्हणून सत्य आहे असं काही माझं म्हणणं नाही, ते सत्य आहे म्हणून मी ते सांगतोय. कारण मला जन्म देणाऱ्या तत्वाच्या मी विरुद्ध जाऊ शकत नाही, जाऊ इच्छित नाही. मला त्याच्याबद्दल कृतज्ञता आहे आणि ती असायला हवी. मला हवा पाणी अन्न देऊन रोज जगवणाऱ्या निसर्गाच्या क्षमतेला मी तुच्छ लेखू शकत नाही. आणि तिच्यापेक्षा मी मोटार, टी व्ही आणि विमानं आणि A C, washing machine, fridge या गोष्टींना अधिक महत्त्वाचं मानू शकत नाही. तेव्हा तेव्हा आपण कुठल्या अज्ञानाच्या काळात वावरतोय सर्व सर्वांनी लवकर ज्या लक्षात घ्यावं. जास्त वेळ चालला व्हिडिओ तर कदाचित ऐकणार नाहीत माणसं, म्हणून मी हे आटोपतं घेतो. एवढ्या निर्वाणीची वेळ आलेली आहे.
ही जे काय घडते आहे, उष्णतेच्या लाटा, नंतर प्रचंड वृष्टी जी मुंबईत झाली सव्वीस जुलैला, आम्ही मुंबई वाचवलेली आहे. मी हे सगळं सांगत नाही, मी मुंबई वाचवून लाखो माणसांना वाचवून हे बोलतोय, कारण आम्ही बांद्रा वरळी सी लिंकला माहीम समुद्र बुजवू दिला नाही, की जे मला पूर्ण आधी कळत होतं की काय घडणार आहे. आणि ते सगळं आम्ही सांगत होतो, ते आंदोलनच त्याच्यासाठी होतं की माहीम समुद्र बुजवायचा नाही. त्याचं असाधारण महत्व आहे माहीम खाडी आणि समुद्राचं. हे तापमानवाढीच्या पार्श्वभूमीवर मी सांगत होतो आणि अचूक होता आपला अभ्यास. आता मला असं म्हणायचं आहे की काय समोर आहे तर उरलेली जीवसृष्टी फक्त इतक्या छोट्या अडीच दशकाच्या काळामध्ये नाहीशी होणार आहे. आपल्याला हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यावर्षी तीन अंश सेल्सिअस सरासरी तापमानातली वाढ सतराशे छप्पन्नच्या तुलनेत होते. पॅरिस करार जे म्हणतो ती दोन डिग्री सेल्सिअसची वाढ ऑगस्ट वीस मध्ये झालेली आहे. ती युनोच्या संस्थांनी जाहीर केली. त्याच्यानंतर तीन वर्षांनी ती कोपर्निकस केंद्राने जाहीर केली युरोपच्या. निर्विवादपणाने ती झालेली आहे आणि आपल्याला वेळ उरलेला नाही आहे. जितक्या लवकर आपण उद्योगपूर्व काळामध्ये जाऊ, मानसिक, नैतिक, बौद्धिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक, विज्ञान सत्याचा शोध म्हणून ह्याच्यातला विकासाला आपण विकास म्हणू, भौतिक विकास त्याच्यावर फुली मारू. भौतिक विकासाला पृथ्वीवर स्थान नाही. भौतिक विकास चालू आहे अडीचशे वर्ष, भौतिक विकास बिलकुल पृथ्वीवर चालू शकत नाही. पृथ्वी काय म्हणते ते आपण ऐकू, आपल्याला काय वाटते त्याला काही महत्व नाहीये आपल्या कल्पनांना. त्याच्यामुळे ही शेवटची वेळ आपण लक्षात घेऊ की आपल्याला जर हे थोपवायचं, चार हजार कोटी टनाची दरवर्षीची वाढ होते आहे कार्बन डायऑक्साईडमध्ये, इतर वायू आणि सगळं मी सांगत राहत नाही आता. आपल्याला शून्य करायला पाहिजे. ही स्थिती सतरा सालापासून आहे. तापमान वाढ अपरिवर्तनीय झाली आहे, जाहीर झालं आहे तेव्हा जागतिक हवामान संघटनेकडून. लक्षात घ्या आपण किती वेळ घालवलेला आहे. आपल्याला बिलकुल वेळ नाही. हे वर्ष ही शेवटची संधी आहे असलीच तर, त्यानंतर आपल्याकडे संधी नाही. केवळ मृत्यूचं तांडव जे आता इतर जीवसृष्टीबाबत चालू आहे, माणसाबाबत पण सुरू झालं आहे, पण ते भयान स्वरूपामध्ये समोर येईल. आणि कोणी काही कितीही बडाया मारल्या तरी तंत्रज्ञान आणि पैशाच्या आधारावर कुठलाही देश ह्याला तोंड देऊ शकत नाही. कृपा करून हे लक्षात घ्या. माझा दीर्घकाळाचा अभ्यास आहे, साधारण अडुसष्ट किंवा चौऱ्याहत्तर सालापासूनचा.
ही गोष्ट अशीच घडते आहे. हे दुःखाची आहे आणि आवडणारी गोष्ट मला स्वतःला पण नाही, पण सरळ सत्याला सामोरं जाणं आवश्यक आहे. येणाऱ्या पिढ्यांना, या जीवसृष्टीला कोट्यावधी वर्ष अस्तित्वात राहता आलं असतं. केवळ आपल्या या निर्बुद्ध प्रगतीच्या आणि विकासाच्या कल्पनेमुळे आपण नष्ट होते. जीवन असाधारण आहे, जीवनाची भरपाई होऊ शकत नाही. जीवन मानव पुन्हा निर्माण करू शकणार नाही. स्वतःच नाहीसा होणार तर तो करू कसा शकणार? लवकर लक्षात घ्या, आदिवासी किंवा ग्रामीण जीवन भारताचं पाच दहा हजार वर्षाचं संस्कृती चिरंतन टिकवणारं हे ह्याचं उत्तर जगासाठी आहे. मी शेवटच्या कळकळीने सांगतोय आणि माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद.